तर सगळ्यांना गुड मॉर्निंग. तर बघा आता म्हणजे 11 वाजलेत आणि मी काल ब्लॉग काही बनवलं नाही बघा दिवसभर. का तर स्वयंपाक घेते आणि आत्यांना पण जायचं होतं गावाकडे. ते आत्या गेल्या बघा काल गावाकडं. आता धनु सरांनी ती काढल्या. सकाळ सकाळ आत्यांचा फोन आला, उठ लवकर, कृष्णाला आवर, ह्यांना जेवायला लवकर लागते, जेवायला लवकर दे. तर बघा आज जायचं आहे शूटिंगला, गाण्याचं शूटिंग आहे कसलं. तर मी आवरते सकाळपासून पटापटा पटापटा, तरी काम मला काय उरका ना का तर पिहू मधी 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 सारखीच मधी येते. भाकरी करताना पण पीठ तिला द्यावं लागतं आणि भाकरी चपात्या लाटताना पण पीठ पिहूला द्यावं लागतं, तेव्हा पिवड्या चपात्या ती करू देते. आणि सुट्टी पण आहेत बघा शूटिंगमध्ये, त्याच्यामुळं काल सुट्टी गेल्या नाही, इथंच थांबल्यात. तर म्हणलं आता थोडंसं ब्लॉग बनवा आणि टाकावं काय तर. तर आता तयारी चालली काय तर काय तर करायची. सुट्टी ह्याला हलवू वांग्याला. तर आता गेल्यात गावाकडं. इतकी आपदा उठली ना माझी, लय म्हणजे लय आपदा उठली, काय करावं काय नाही. आणि रात्री तर कोणच नव्हतं माझ्यापाशी, पिहून मीच घरी. आणि लय वेळ झालं, आत्या कालच गेले बघा, 1 वाजता गेले आत्या, कृष्णा यायच्या आधी शाळेत ना. का तर कृष्णा आल्या महाग लागेल, का तर ती रडतो ना लय, एकदम लोटांगणच घालतो खाली झोप. तरी आता तिकडे गेला होता कृष्णा, म्हणला मला जायचंय मामाकडे खेळायला ती. तर रात्री भाऊजी घेऊन गेलो होतं तिकडं. तर आता येताना सागरने जाऊन आणले आंघोळीला पाणी दिले, त्याला आंघोळ घातली. आंघोळ करून आता कपडे घालायला गेले, का तर आता शूटिंगला जायचे म्हणून आवरतोय जायला. तर मी टाकले इथं वांग आणि भाकरी 2 केल्या, चपात्या 5-6 केल्या, धुणं धुणं आणि भांड्याची जाळी पण घासून घेतली लगेच. आता वरती जाऊन आवरायचं आहे, शूटिंगला जायला इथे. तर बघा आत्या गेल्यानंतर माझी असली अब्दा उठले, का तर स्वयंपाक करताना पिहू मध्ये मध्ये येते आणि कट्ट्यावर बसावं लागतं तिला. का तर काल तिने असं तव्याला पण हात लावला, तिला असं थोडंसं गरम म्हणजे तवाही लागला, मग तेव्हापासून ती लांब बसते गॅसला, जवळ नाही. तर कट्ट्यावर घेऊनच बसूनच मला तिला स्वयंपाक करावा लागतो, नाही ते स्वयंपाक करू देत नाही. तर मधी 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 कामाची करते. आता धुणं धुवायला गेले होते तर लगेच धुणं धुवायला कपडे घेते, पाण्यात बुचकळते, पिळते, नळावर टाकते, साबण फिबण घेते, मॉप घेते आणि पार्किंगच्या फरशा पुसते. मग लागत नको राहू दे, निरम्याचा पुडा घेते, निरमा खाली पालता करते. त्याला सारखं खवळावं लागतंय, खवळून खवळून तिला हे. तर आता पण तिला मी खवळली खवळली, ती डायरेक्ट वरती गेली. काय कुठं होता वचकतोय. तर बघा आत्यांचा सकाळ सकाळ फोन येऊन आता आले पटे धुऊ लागले. तर आत्या म्हणल्या आता उद्याच्याला घट बसायच्यात आणि उद्या माझा वाढदिवस पण आहे बघा. ध्यानात ठेवलं का नाही सुट्टी दरबारची मी ध्यानात ठेवते आहे का नाही, आता ठेवलं का नाही ध्यानात. आणि सुट्टीचा पण 8 तारखेला बर्थडे आहे, दुर्गाचा झाला माझा येईल उद्या आणि 8 तारखेला सुट्टीचा.
तर आता इथे सारखं फोन करतात. आणि रात्री मेन गोष्ट रात्रीचं राहिले सांगायचं तर सागर शंभू स्वीटी तर तिकडंच होत्या, माझ्यापाशी नव्हत्या. पिहून मीच घरी बाहेर गेलो, बाहेरनं फिरून आलो, घरात आलो, तांदूळची भाजी नीट केली, 3 भाकरी केल्या, डाळीची आमटी केली, मटकीच्या डाळीची ती आमटी करून झोपली. जेवणच केलं नाही, तशीच झोपली. परत ह्यांनी किती वाजता आलं काय माहिती, मग जेवण केलं ह्यांनी आल्यानंतर. आणि असली जी गार झोप लागली होती ना मला, लय म्हणजे लय गार झोप लागली होती. आणि ह्यांनी आलेलंच मला माहीत नाही. आणि हाका मारत होतं वाटतं लय, पूजा पूजा, दाराची कडी पण वाजवली वाटतं, तरी आव काय दिलीच नाही मी लवकर. <laughs> वरती एकदम पायऱ्यावरती चढलं होतं.
तुमचं लेकरू तिला पायऱ्यावर एकटंच बसलंय.
पिवडे
मग
तर पिहूला पण नेलतं काल वाप द्यायला. आणि एकदम शांत शांत का तर पिहू कुठे या, पिहू कुठे, पिहू इथं या.
कुठे काय झालं?
एकदम शांत गपची बसली का तर तिला लागतं बाहेर खेळायला. आणि आत्या इथं अशा बसतात आणि ती इकडं पटांगणात खेळते इथे. का तर आता आजीच नाही दिलं घ्यायला. आजी कुठे आजी? काल आत्यांचं बघा एकदम डोळं भरून आलतं जाताना आणि मला तर लय आलतं रडायला, पण मी आवर घातली, म्हणलं नको रडायला, परत आणखीन रडत्यात का तर लेकरांना लय जीव लावतात ना, आत्या घेतात लेकरांना इथे. आणि पिहू माझं लय लाडकं आहे. आणि कृष्णा शाळेत ना आले की विचारला, मम्मी आजी कुठं गेली? आत्या म्हणलं त्याला सांग आम्ही गेली गोमाच्या घरी म्हणून. म्हणलं त्याने म्हणलं आणा आजीला जाऊन, तर नाही तिथं कोण नाही म्हणून सडवायला सांग म्हणून. तर मी सांगितलं नाही त्याला, खोटं नाही बोलले, खरंच बोलले. आणि त्याला म्हणलं आजी गेली गावाकडं. ती म्हणला का गेली? म्हणलं आजीकडे गेली कोंडेजाच्या. भेऊ चलात. तर म्हणलं आजीकडे गेली. म्हणलं नको का आजीला भेटायला म्हणलं त्यांच्या मम्मीला. मग सकाळी आल्या आल्याच म्हणला आजी कवा यायची? सागर पिवड्याला काय
मग कुठं टाकायचं का?
हा कुठ टाकायचंय त्याच्यात वापरले का?
लगेच वापरले काय?
तर वांग केले बघा आम्ही. आता पटक्यास पटापट आवरलं. हा कुठ टाका, कुठ टाका त्याच्यात.
वापरले.
झालं मग वांग, मीठ मसाला सगळं टाकलंय त्याच्यात. असा डबा बांधायचा आणि घेऊन जायचा. आणखीन तर जेवण केलं नाही, जेवण करायचं आता, जेवायला टायमिंग नाही.
काय म्हणते लेकरू?
हा
लेकरू काय म्हणते बाहेर?
हाक मारते मम्मी ओ मम्मी. आणि मी खवळायला लागले ना ती सारखी मम्मी ओ मम्मी ओ मम्मी ओ नुसतं मम्मी मम्मी करते काय. तर आपणचा पण फोन आलता, आप्पा म्हणत होता पिहू काय करते? म्हणलं हाय पिहू माझ्यापाशीच खेळते. अशी मध्ये मध्ये येऊन अशी उभा राहते आणि इथं कट्ट्यावर बसवावं लागतं तिला. इथं आता ती डबा घेते तांदळाचा आणि इथं आणून ठेवते. इथं उभा नेमकी उभा राहते, हाय का नाही? काय कर दादा कुठे? कृष्णा, कृष्णा, कृष्णा कुठे? आमला कृष्णाकडे जाऊ आपण. हो. आजी कुठे? आजी कृष्णाकडे जाते आता. कृष्णा, सुट्टी टाकलं दंग्यात कुठ. कृष्णा, यो किती अंधार आहे. हाय, कुठं? हा, आजी कुठे गेली तुला सोडून? हाय कृष्णा, हाय, आजी कुठे आहे? कृष्णा, आजी. तर कृष्णाने आंघोळ किती केली आताच. आल थांब की, तो वरती अंधार आहे. आता आवरून द्यायचं, त्याने कपडे ती घालून गेला गाडीत टाकायला. गाडी कुठे आहे रे? सगळं घेऊन जास्त जागेवर लावून गेलाय. काय चहा बी आहे का? येत आहे का टाकायला कृष्णा? उघडलं जावं साठी त्याला उघड लावा. काय कृष्णा, उघडतय का? तर काल कृष्णा गेला आता गुलाबाचं फुल घेऊन शाळेत. आता दोन राहिलेत मिसला द्यायला.
नको आज.
मिसला द्यायला गुलाबाचं फुल दिलेलं. आता 2 दिवस सुट्टी, आज आणि उद्या. हा, ए कृष्णा, गुलाब देऊ का? त्या गुलाब मागतात, देऊ का? देऊ होय. हा, एकच दे.
एकच असतंय वय.
का माहिती का, त्याला मिसलं द्यायचंय गुलाब.
हो बाई.
हा, मिसलं द्यावं लागतंय.
स्पेशल गुलाब का?
अशी बघती.
कृष्णा, दोन्ही पण गुलाब नेते की रे?
त्याला गुलाब मिसलं द्यायला लागतंय. तर चला, आता मी आवरते आणि जाते. गॅस बंद केला का हो? करायचा गॅस बंद?
तिथं तरी काय आता तर कुठ टाकलंय कुठ?
वांग वापरत कमी ह्याच्यावर ठेवायचं. हा, त्याला आणखीन एकदा हे करा. तर चला, मी ब्लॉग करते आणि आम्ही जिथे शूटिंग आहे तिथं मी ब्लॉग घेते. तर सगळ्यांना बाय, भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये. काय नाही, बाय शूटिंग.